हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर ड्रोनद्वारे नजर ठेवल्याचा नेत्यांचा आरोप, तर MMRDA कडून परवानगी घेऊन सर्वेक्षण, पोलिसांचं स्पष्टीकरण. शिवतीर्थावरील मनसेच्या बैठकीत रणनीती ठरली. मतदानाच्या दिवशी दुबार मतदारांवर नजर ठेवणार, याद्यांच्या निरीक्षणासाठी नेत्यांची निवड करणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे सेनेला धक्का. कल्याणचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रेंचा भाजपत प्रवेश. मिनी विधानसभेसाठी भाजपची मोर्चे बांधणी. प्रमुख नेत्यांची 11 नोव्हेंबरला बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणनीती ठरणार. पुण्याच्या बोपोडी जमीन घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे, तर फरार शीतल तेजवानीची पुणे पोलीस इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवणार. एमपीएससीच्या 385 जागांसाठी आज पूर्व परीक्षा. सुमारे 1,75,000 उमेदवार 37 जिल्हा केंद्रांवर देणार परीक्षा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.